नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे महिला सक्षम प्रत्येक क्षेत्रात. पुरुष प्रधान संस्कृती असलेल्या या देशामध्ये आता ही स्त्री उभी राहिलेली आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये खंबीर. जिथे घराची फक्त जबाबदारी न घेता, कुटुंबाचं पालनपोषण फक्त न करता बाहेर क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात उतरून खांद्याला खांदा लावते पुरुषाच्या आणि नेटाने जोमाने व्यवसायही करते. चला तर मग भेटूया आपल्या डिंपल ताईंना, ज्या की एक रिक्षा ड्रायव्हर आहेत. आपल्या पतीच्या पश्चात घर संसाराची जबाबदारी घेता घेता त्यांनी समाजापुढे एक आदर्श ठेवला. नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
माझा डिंपल सूर्यवंशी.
हा?
डिंपल सूर्यवंशी.
अच्छा, किती वर्ष झालं ते?
एक वर्ष झालं.
अच्छा, आणि तुम्हाला काय रिक्षा चालवताना काय प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात असं?
असं काही नाहीये. चालवतो
अरे व्हेरी गुड.
बाकी काय.
आणि काय तुम्ही संदेश द्याल महिलांना?
असं काय नाही, असं काही महिला असं नाही काही करू शकत नाही, सगळंच करू शकतो.
नक्की नक्की. आणि ह्या आपल्या ताई आहे डिंपल सूर्यवंशी. छान छान, मस्त रिक्षा चालवताय. उन्हातून त्रास होतो का असं?
त्रास तर सगळ्यांचाच होतो, थंडीचा, उन्हाचा, सगळं.
मग पावसाळ्यात पण सफर करावं लागत असेल?
हो, सगळंच करायला लागतं.
मग घरी कसं मॅनेज करता?
घरी माझी मुलगी बनवते.
अच्छा.
जेवण वगैरे सगळं मुलगी बनवते. मी आणि माझे दोन मुलं राहतात.
अच्छा.
आणि मिस्टर ऑफ होऊन एक वर्ष झालेलं आहे.
अच्छा, मिस्टरांची रिक्षा होती आधी, मिस्टर चालवायचे?
आधी मिस्टरच चालवायचे.
बघितलं, आपल्या ताई यांच्याकडनं घेत शिकण्यासारखं आहे. न कसा त्यांनी स्वतः उभे राहिले स्वतःच्या हिमतीवर आणि जे आधी भाऊंची रिक्षा होती ती आता ताई साहेब चालवत आहेत. वा वा, मानलं पाहिजे यांच्या हिमतीला. Thank you. सराईतपणे छान मस्त एकदम सराईतपणे चालवताय हा.
हा, अरे बापरे, वा वा. स्त्रीने स्वावलंबी व्हावं आणि स्वतः कारभार पाहावा असं उदाहरण आहेत आपल्या ताई.
काय करणार, मुलांसाठी तर सगळं करायला
करायलाच पाहिजे. हा ना, जेव्हा एकट्या स्त्रीच्या खांद्यावरती पूर्ण संसाराची जबाबदारी येते तेव्हा ती अशा पद्धतीने अगदी पैलतीराला नेऊ शकते, कुठेही न खचता. छान छान ताई, खरंच छान. हा, इथून राईट घ्या. हा, मग शिकवलं कोणी तुम्हाला रिक्षा चालवायला?
माझ्या
अच्छा, मग घरातून तुम्हाला असं कधी हे नाही झालं की तुम्ही लेडीज असून कसं चालवणार?
असं काही नाहीये.
कोणी अपोज?
सगळ्यांनी साथ दिली माझ्या सगळ्यांनी, माझ्या मोठ्या
तरी किती दिवसात शिकलात?
आणि एका महिन्यामध्ये मला शिकवलं. एक महिना पण लागला.
अच्छा, बस थांबवा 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 थांबवा. हा, एका महिन्यात शिकलात?
एका महिन्यामध्ये
वा वा वा.
ते शिकायची मी जिद्द केली म्हणून शिकले. असं भीती वाटत होती बाहेर निघायला, पण काय करणार आता, असं बी करत.
हा हा, जिम्मेदारी आली आहे तर पार पाडावीच लागणार.
हो, 2 महिने लागलं रस्त्यावर चालवायला, म्हणजे टेरिंग करून.
हा, अच्छा.
मग नंतर करायला लागली की मग घेते जाते, कांदिवली मालाड पर्यंत जाते.
पण काय वाटतं, नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा बिझनेस हवा नाही?
हा बरा आहे, कारण की मुलांना मी टाइम देऊ शकते.
नक्की.
जेव्हा वाटेल तेव्हा घरी जाते.
हा,
काही बिमार असेल तर मी सुट्टी करते आणि जेव्हा वाटेल तेव्हा काढते.
वा वा, छान छान.
निघतेच आपल्या मुलांना शिक्षण करायचं तेवढं.
घराचं आहे खरं.
आता मुलगी माझी 11वीला आहे, म्हणजे ते मिस्टर होते तेव्हा 10वीला होती.
अच्छा,
आता तिची 11वी झाली, 12वी मध्ये आता ऍडमिशन बघेन मी.
वा, मानलं पाहिजे, मानलं पाहिजे.
हा मुलगा 8वीला, आता 9वीला जाणार.
<laughs> चला बाय.
बाय.